नमस्कार मित्रांनो, मी अमोल majhemarket चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. पहा, गेले दोन दिवसापासून जे कामकाज होते ना ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बाकीच्या चर्चा तर होतच राहतील, लेवल कोणती महत्त्वाची आहे, रेजिस्टन्स कोणता महत्त्वाचा आहे, सपोर्ट कोणता महत्त्वाचा आहे, हे होत राहील किंवा एंट्री पॉईंट, एक्झिट पॉईंट हेही आपण रोज चर्चा करत असतो. परंतु ज्यावेळेस या पद्धतीचं फॉर्मेशन बनत असतं ना त्यावेळेस काही गोष्टी समजून काम करणं खूप गरजेचं असतं. पहा काय होतं आहे, गेले दोन दिवसामध्ये खूप मोठा लॉस काही जे लोकं आहेत किंवा काही ट्रेडर्स ज्यांना आपण म्हणतो, जे उतावीळ ट्रेडर्स आहेत ना, त्यांनी केलेला असेल. उतावीळ म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी एक्सपिरियन्स ट्रेडर्ससुद्धा या कंडिशनमध्ये लॉस करत असतो. त्याविषयी दोन मिनिट फक्त सांगण्याचा प्रयत्न करतो. पहा काय होतं, नॉर्मली ही जी मुवमेंट आहे या मुवमेंटमध्ये बऱ्याच जणांना आपला प्रॉफिट कॅच करता आलेला नसतो. म्हणजे जे मुवमेंट आहे, समजा तुम्हाला एखादा ऑप्शन आहे एकशे तीसला घ्यायचा आहे, तुम्ही ऑर्डर प्लेस करेस तर वगैरे एकशे पस्तीस जातो आणि तो दिवसभर त्याची मुवमेंट अपसाईडला राहते. या पूर्ण रॅलीमध्ये ते होताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे इथेच होतं अशातला भाग नाही, इथेही तेच होतं किंवा ही डाऊन साईडची मुवमेंट आहे तेव्हाही तेच होतं. आणि हे ठराविक ट्रेडर असतात त्यांच्याबरोबर हे नेहमी होत असतं. काय होतं, एकशे तीसचा पस्तीस त्यांना भेटत नाही आणि मग ही मुवमेंट ज्यावेळेस त्यांच्या हातून जाते किंवा एखादा ट्रेड भेटलाच तर त्यावेळेस एवढी वोलॅटिलिटी असते किंवा किंवा एवढे फास्ट मुवमेंट असते ना, समजा एकशे तीसला तुम्ही घेताय तर दीडशेच्या आसपास गेल्या गेल्या तुम्ही त्यामधून <clears throat> exit होऊन प्रॉफिट बुक करता किंवा परत खाली येतो एकशे पन्नासला जाऊन एकशे तीसच्या आसपास येतो तर एक्झिट करता, हे बऱ्याच वेळा होतं. पण अगदी या उलट माइंडसेट कधी बनत असतो तर या पद्धतीच्या कॅन्डल ज्यावेळेस बनतात ना त्यावेळेस अगदी या उलट माइंडसेट असतो. म्हणजे काय, जर सपोज एखादा ऑप्शन दीडशेला चालला आहे ना, ज्यांना एकशे तीसला घ्यायचं आहे तो दिवसात अगदी दोन ते तीन वेळा आरामात तुम्हाला या प्राईजला मिळतो. मग तो कॉल असू द्यात किंवा पुट असू द्यात, दोन्हीही संधी तुम्हाला यावेळेस मिळतात. इथे काय होतं, एकशे तीसला घ्यायचा होता परंतु मिस झाला, ही सिच्युएशन बऱ्याच वेळा येते. पण या केसमध्ये या कॅन्डलस्टिक ज्यावेळेस फॉर्म होत आहेत ना तसं होत नाही आणि त्यामुळे काय होतं, तुम्हाला एकशे तीसला पाहिजे एकशे तीसला मिळतो आणि हा मिळाल्याच्या नंतर खरी गंमत जी आहे ना ती सुरू होते. आणि त्यावेळेस तुम्हाला वाटतं की आता कसं भेटलं आहे मला, आता मी लखपतीच होतो किंवा अगदी मोठे टार्गेट ठेवून बसतात. कारण का ही जी मुवमेंट झालेली असते ना त्यावेळेस टार्गेट खूप मोठे आलेले असतात आणि मोठे टार्गेट इथे आल्यामुळे काय होतं की तुम्हाला वाटत असतं की या ठिकाणी सुद्धा मला मोठा टार्गेट मिळालं पाहिजे. म्हणजे हा एकशे तीसचा दीडशे होतो आणि त्याच्यात खरंच तेवढीच कॅपॅसिटी असते, कारण का रेंज क्रिएट झालेली आहे आणि त्या रेंजमध्ये तेवढीच कॅपॅसिटी असते. परंतु एकशे तीसचा दीडशे होतो, तुम्ही एक्झिट करत नाहीत, तो पुन्हा एकशे वीसला येतो. मग आपल्याला वाटतं की पुन्हा एकशे तीस, तो पुन्हा एकशे तीस पस्तीस चाळीस जातो, पुन्हा एकशे दहा येतो. मार्केट त्याच रेंजमध्ये असतं, परंतु ऑप्शनचे प्रीमियम आहेत ना ते खूप डिके होतात. हे थोडं सध्याला बँक Niftyसाठी गैरलागू आहे, कारण का बँक Niftyची मंथली एक्सपायरी झालेली आहे, त्यामुळे तेवढा डिकेचा इफेक्ट होत नाही. परंतु सेन्सेक्स आणि Niftyमध्ये तुम्ही करत असाल ना तर प्रीमियम डिके होतो. म्हणजे ही रॅली तर सुटली आहेच तुमच्या हातून, पण या केसमध्ये सुद्धा तुम्ही खूप मोठा लॉस करून घेता आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला वाटतं की ही आता संधी आहे, ही आता संधी आहे आणि तिथं कोणताही ट्रेड तुम्हाला जी प्राईस पाहिजे ना त्या प्राईसला मिळत असतो ऑप्शन. अगदी सकाळी तुम्ही एकशे ऐंशी एकशे नव्वदला पाहिलेलं जर तुम्हाला एकशे तीसला घ्यायचे ना तर तो दिवसातून एकदा मिळतोच तुम्हाला आणि त्याच्यामध्ये खूप कमी लोकं आहेत ज्यांच्याकडनं ही मिस झाली आहे, त्यांना प्रॉफिट बुक करता येतो. तर हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस असं होतंय, एखादा ट्रेड नक्कीच मिस होऊ शकतो किंवा एखाद्या ट्रेडमध्ये तुमचं कॅल्क्युलेशन चुकू शकतं, पण जेव्हा लक्षात येते की मार्केट या रेंजमध्ये आहे, कोणतीही एक रेंज क्रिएट करते, तर तुमचे ऑप्शनचे प्रीमियम जे आहेत ना ते डीकेच होणार आहेत आणि ते कमीच होणार आहेत. त्यामुळे अशा कंडिशनमध्ये एकतर ट्रेड कमी करा किंवा एस एल स्ट्रिक्ट फॉलो करा, एस एल स्ट्रिक्ट फॉलो करा, मग ते प्रीमियमवरती एस एल लावा, स्पॉटवरती लावण्यापेक्षा प्रीमियमवरती एस एल स्ट्रिक्टली फॉलो करा. या दोन तीन गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पाळाव्या लागतील. ट्रेड कमी करा, एस एल फॉलो करा स्ट्रिक्टली प्रीमियमवरती खास करून, आणि <clears throat> दुसरं महत्त्वाचं, तुम्ही क्वांटिटी कमी करू शकता. ही जी केस आहे ना याच्यामध्ये क्वांटिटी कमी करून छोट्या छोट्या प्रॉफिटवरतीच फोकस करा जोपर्यंत रेंजच्या बाहेर पडत नाही तोपर्यंत. आता हे महत्त्वाचं. आता आपण जे ॲनालिसिस आहे ना त्यावरती चर्चा करूया. मार्केटमध्ये काय फॉर्मेशन बनतं आहे, ही जी मुवमेंट आलेली आहे म्हणजे हा एक फॉल आपण चांगला मोठा फॉल पाहिला, जवळजवळ दहा बारा पर्सेंटचा फॉल, आणि त्यानंतर ही जी मुवमेंट आहे ना ही रिकव्हरीची मुवमेंट आहे. आता ती सस्टेन होती आहे, म्हणजे ही जी मुवमेंट आहे ती कंटिन्यू होती आहे की ही जी रिकव्हरी आहे ती क <clears throat> पूर्ण होऊन मार्केट इथून खाली जाते, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का हे जे आहे ना तर हे कन्फ्यूज स्टेटमध्ये आहे, कन्फ्युजन जे आहे ना ते इथे अजून कायम आहे. ना बाहेरला मार्केट वरती घेऊन जाण्यात यश आहे ना सेलर अजून तेवढे स्ट्रॉंग आहेत की ते खाली घेऊन जाऊ शकतात. त्यामुळे हे जे डिसायडिंग ज्या काही लेवल असतात ना तिथे थोडं सावध ट्रेड, मी कालही सांगितलं होतं सावध ट्रेड करा, आज पुन्हा तेच सांगतोय, सावध ट्रेड करा. एक फॉर्मेशन जर तुम्हाला पाहायचं असेल तर इथून चोवीस हजारापासून जी मुवमेंट सुरू झाली जवळजवळ आपण सव्वीस दोनशे सव्वीस तीनशेच्या आसपास गेलेलो आहे. म्हणजे दोन ते सव्वा दोन हजार पॉईंटची मुवमेंट अगदी वन वे पाहिलेली आहे. पुन्हा एक फॉल आणि इथे मार्केट सपोर्ट घेऊन आता जर जाते, जर याच पद्धतीचं फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळालं तर नवल वाटायला नको. आणि मग इथून आपण तेवीस पाचशे तेवीस चारशे पन्नासच्या आसपास किंवा तेवीस दोनशे आलेलो आहोत. इथून दोन हजार दोन ते अडीच हजार पॉईंट म्हणजे तुम्ही विचार करा साडे पंचवीस हजार ते पंचवीस सातशे पन्नासपर्यंत जाण्याचं पोटेन्शियल मार्केटमध्ये आहे. पण हे झालं मोठ्या पर्स्पेक्टिव्हने, म्हणजे एक दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो किंवा कमीत कमी पाच सहा आठवडे तरी त्याला आपल्याला द्यावे लागणार आहेत. हे मोठ्या टाईम फ्रेमवरती किंवा पुढे काय होतं त्याच्यासाठी आहे. आत्ता सध्याला आपण काय करू शकतो हे पहा, इथे आज बनलेले आहे डोजी. कालही काही स्ट्रॉंग कॅन्डल नव्हती, छोटी कॅन्डल होती. म्हणजे गुरुवारची ही जी काही मुवमेंट झालेली होती ना, एक मोठी एक्सपायरीची जी मोठी कॅन्डल बनली होती ना, त्याच्या बाहेर आपण सध्या पडत नाही आणि जोपर्यंत त्याच्या बाहेर पडत नाही ना मोठी मुवमेंट येणार नाही आहे. मग आता उद्यासाठी आपण काय करू शकतो तर पाच मिनिटावरती एकदा पाहूयात, म्हणजे थोडं क्लिअर होईल आपल्याला उद्याचं जे काही ट्रेड आहे. आज नक्कीच काहीही संधी नव्हती. हा, ज्यांनी अगदी छोटे छोटे प्रॉफिट बुक केले असतील तीस पॉईंट पस्तीस पॉईंट ॲट the मनीला सांगतो, त्यांना काहीतरी मिळालं असेल, बाकीच्यांना काहीही मिळालेलं नाही आहे. आता जे काही डिस्कशन केलं ना आपण, एक कोणती तरी रेंज ब्रेक होणं गरजेचं होतं. काल मोठी रेंज होती आपल्या हातामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशे पॉईंटची, आणि त्याच्यानंतर छोटी पॉईंट रेंज होती दोन ते अडीचशे पॉईंटची. कोणतीही रेंज ब्रेक होताना पाहायला मिळाली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठेही चांगली संधी मिळालेली नसणार आहे. नक्कीच वाटत असेल आत्ता इथे पाहता की ही मुवमेंट आहे, पण आलती का या ठिकाणी जर येऊन म्हणजे पाचशे साठ असेल किंवा पाचशे वीस असेल, इथे येऊन जर हे फॉर्मेशन बनलं असतं ना तर तुमचा ट्रेड बनला असता. इथे ट्रेड बनण्याची काहीही संधी नव्हती. ज्यांनी ॲग्रेसिव्ह बाईंग केलं असेल त्यांना नक्कीच ही मुवमेंट कॅप्चर करता आली असेल.
पण त्यांनी प्रॉफिट बुक केलं नसेल तर शेवटी तेच झालं असेल, त्यांच्या प्राईसच्या जवळ आलं असेल किंवा तेवढंफार खाली गेलेलं असेल. आता उद्यासाठी सुद्धा सेम टेक्निक जे आपण काल यूज केलेलं आहे ना, जास्त आज एक्सप्लेनेशनमध्ये काही नाही आहे, जे काल डिस्कशन झालेलं होतं अगदी तसंच. वरती लेवल मार्क करून ठेवा. आजचा हाय किती आहे सातशे पाच, तुम्ही लेवल मार्क करा सातशे दहा. डाऊन साईड आहे अगदी पाचशे ऐंशीच्या आसपास, वरती सातशे दहा, खाली पाचशे ऐंशी आहे, तर पाचशे पंच्याहत्तर, पाच पॉईंटचं क्वेश्चन खालीही घ्या पाचशे पंच्याहत्तर. या दोन महत्त्वाच्या लेवल आहेत, चोवीस पाचशे पंच्याहत्तर आणि चोवीस सातशे दहा. जवळजवळ दीडशे पॉईंटची रेंज आपल्या हातामध्ये आत्ता सध्याला आहे. एक्झॅक्ट दीडशे नाही आहे, परंतु तुम्ही पकडून चला दीडशे पॉईंटची रेंज तुमच्या हातामध्ये आहे. हा जो मध्ये जो भाग आहे ना तो नो ट्रेड आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. आता सध्याला आज उद्याच्या दिवसापुरतं हे लक्षात ठेवा, इथे नो ट्रेड आहे म्हणजे चोवीस सातशे दहा ब्रेक होत नाही तोपर्यंत आणि खाली पाचशे पंच्याहत्तर ब्रेक होत नाही तोपर्यंत. आणि काल जसं डिस्कस केलं की एकतर गॅप अप किंवा गॅप डाऊनच्या केसमध्ये चांगली संधी आहे, उद्यासाठी काही नाही, कोणतंही ओपनिंग असू देत उद्या <clears throat> उद्या चांगली संधी मिळू शकते. मग ते गॅप अपची केस असू द्यात, गॅप डाऊनची असू द्यात किंवा फ्लॅट असू द्यात. फक्त लक्षात घ्या, जर फ्लॅट ओपन होते किंवा गॅप अप होऊन इथे येऊन जर रिजेक्शन फेस करते ना तर डेफिनेटली इथे अगदी सातशे दहा आहे ना, अजून पंधरा पॉईंट एक एक्स्ट्रा द्या आणि सातशे पंचवीस किंवा सातशे बावीस हा तुमचा स्टॉप लॉस ठेवा आणि इथे एक पुट साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता, डाऊन साईडचा ट्रेड. आणि मग सुरुवातीचं जे टार्गेट आहे ते या रेंजचं जवळजवळ दीडशे पॉईंट येते, तुम्ही दोन याच्यामध्ये डिवाईड करा, सत्तर सत्तर पॉईंट किंवा पंच्याहत्तर पंच्याहत्तर पॉईंट किंवा साठ साठ पॉईंट, तुम्हाला जे योग्य वाटेल तसे डिवाईड करा आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे प्रॉफिटला. याच्यामध्ये आहे तोपर्यंत स्टॉप लॉस ट्रेलच केला पाहिजे हे लक्षात घ्या. कधीही रिव्हर्सल येऊ शकतं, प्रीमियम टीके होऊ शकतात, म्हणून अगदी याच्या अपोजिट फ्लॅट ओपन होते किंवा थोडंफार गॅप डाऊन ओपनिंग होऊन <clears throat> इथे पाचशे सत्तरच्या आसपास, पाचशे ऐंशीच्या आसपास एखादा डबल बॉटम किंवा हॅमर क्रिएट होते, इथे वीस पॉईंटचा स्टॉप लॉस प्लेस करून तुम्ही अपसाईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. हे टार्गेट असणार आहे. म्हणजे हे झालं त्याच्यामध्ये खरं तर नो ट्रेड आहे, परंतु ज्यांना ॲग्रेसिव्ह ट्रेड प्लॅन करायचेच आहेत त्यांच्यासाठी हा रेंज प्ले करण्यासाठीचा एक प्लॅन असू शकतो. आता या रेंजच्या बाहेर पडताना कशा पद्धतीने ट्रेड प्लॅन करू शकता तुम्ही? जर मार्केट फ्लॅट ओपन होतं, इथे येते सस्टेन करतं एखादं <clears throat> आणि एक फ्रेश ब्रेकडाऊन इथे क्रिएट करतोय, डेफिनेटली एक चांगला ट्रेड तुमच्या हाती असणार आहे. पहिले पाचशे ऐंशी ब्रेक झाल्याच्यानंतर पाचशे वीस हे पहिलं टार्गेट आहे, चारशे साठ, चारशे वीस आणि त्याच्याखाली तीनशे साठ मी मुद्दामून पकडत नाही आहे, डायरेक्ट तीनशे वीस तीनशे चाळीसचं टार्गेट आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि ॲग्रेसिव्ह सेलिंगमुळे आपल्याला <clears throat> Nifty मध्ये तरी कमीत कमी येताना दिसेल. आता अपसाईड कशा पद्धतीने, सेम जर मार्केट फ्लॅट ओपन होतं किंवा गॅप अप जरी याच्यावरती झालं, फक्त एक लक्षात ठेवा, ओपनिंग झाल्याने पहिलीच कॅन्डल एकदम ड्रॉप होते तर त्या केसमध्ये एकतर पुन्हा रिटेस्टिंगला येऊ द्यात ही लेवल किंवा इथे एखादा नवीन झोन क्रिएट होऊन एक नवीन ब्रेकडाऊन येऊ द्यात, त्या पद्धतीने मग स्टॉप लॉस ठेवून तुम्ही डाऊन साईडचा ट्रेड प्लॅन करू शकता. अपसाईडला सुद्धा तेच, मार्केट इथे येऊन सस्टेन करते थोड्या वेळ आणि नंतरून जर सातशे पाच ही जी लेवल आहे आपण सातशे दहा पकडतो उद्यासाठी, सातशे दहा सातशे पंधरा जर ब्रेक होते तर डेफिनेटली अपसाईडचा ट्रेड प्लॅन करा. इथे अगदीच ॲग्रेसिव्ह टार्गेट नाही आहे, कारण का पहिलं सातशे साठ आहे आणि त्यानंतर हा जो हाय बनलेला आहे गुरुवारी आठशे पन्नास, हे दोन महत्त्वाच्या लेवल आहेत. या लेवल निघल्या निघल्याच्या नंतर मग तुम्ही पंचवीस हजारासाठी तयार होत आहात हे लक्षात ठेवा. तो कदाचित उद्या पंचवीस हजार पाहायला मिळेल किंवा परवा दिवशी, पण या दोन लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहेत उद्यासाठी अपसाईडला, मग ते फ्लॅट असो, गॅप अप गॅप डाऊन कोणत्याही केसमध्ये. हे झालं Nifty साठी. बँक Nifty साठी वेगळं काही नाही आहे. बँक Nifty ला सध्याला ॲनालिसिस करताना आणि तुम्हाला ट्रेड करताना थोडा फरक जाणवत असेल का, तर प्रत्येकाला एक सवय लागलेली आहे. म्हणजे ट्रेडिंग करताना Nifty असेल, Bank Nifty असेल, काय सवय आहे तर प्रीमियम जे आहेत ना त्यांची मुवमेंट थोडी फास्ट होती आहे, ही सवय आहे. आणि खास करून बँक Niftyमध्ये ते खूपच जास्त होतं. पण सध्या तशी परिस्थिती नाही, कारण का तुमची जी एक्सपायरी आहे ना ती आहे मंथली. या एक्सपायरीचा खूप जास्त इम्पॅक्ट पाहायला मिळतो. खास करून ज्यांनी गेल्या एक दोन वर्षामध्ये ट्रेडिंग जास्त प्रमाणात केलेलं आहे बँक Niftyमध्ये, त्यांना तो हा इम्पॅक्ट थोडा जास्त जाणवतो आहे. म्हणून इथेही तेच प्लॅनिंग करा, अपसाईड मार्क करा, ही जी लेवल आहे ती सातशे पन्नास आणि डाऊनसाईड मार्क करा तीनशे पन्नास किंवा अगदी सेफर साईड तुम्ही तीनशे तीस ही लेवल आहे ना ती मार्क करा. याच्यामध्ये नो ट्रेड किंवा Niftyसाठी जे एक्सप्लेन केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे ट्रेड प्लॅन करा. हा इथे मात्र अपसाईड ब्रेक झाल्याच्या नंतर त्रेपन्न आठशे जर तुमच्यासाठी निघतो आणि एक पंधरा मिनिटाची कॅन्डल त्रेपन्न आठशेच्या वरती बंद येते ना, तर एक चांगली शार्प अपमूवची कॅन्डल आपल्याला पाहायला मिळू शकते. मग त्यानंतर तुमचं चोपन्न हजार असेल, चोपन्न दोनशे पन्नास असेल आणि चोपन्न सहाशे या लेवल आपल्याला पाहायला मिळू शकते. उद्या शक्यता कमी आहे चोपन्न सहाशे पाहायला मिळण्याची, पण मग त्याच्यासाठी तयार होतं एवढं लक्षात ठेवा. हा डाऊन साईड कशा पद्धतीने प्ले करू शकता, जर त्रेपन्न तीनशे ब्रेक होतोय तर पहिलं टार्गेट आहे त्रेपन्न एकशे पंच्याहत्तर दोनशे ही जी लेवल आहे ना शंभर सव्वाशेच आहे, परंतु ती महत्त्वाची आहे आणि ती ब्रेक झाल्याच्या नंतर मग तुम्हाला बावन्न हजार नऊशे ही लेवल पाहायला मिळू शकते. मध्ये त्रेपन्न हजार पन्नास आहे, पण कदाचित Nifty आणि Bank Nifty दोघांमध्येही ब्रेकडाऊन आला तर बाव त्रेपन्न हजार पन्नासला रिस्पेक्ट होणार नाही, तुम्हाला बावन्न नऊशे वीसपर्यंत जावं लागेल आणि बावन्न नऊशे ही ब्रेक झालं म्हणजे तुमचं सेकंड टार्गेट आहे. थर्ड टार्गेट जे आहे ते बावन्न सहाशे पन्नास सातशेपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो, हे लक्षात ठेवा. इथे तुम्हाला थोडं प्रीमियम ॲडजस्टमेंट पाहावी लागणार आहे, कारण का गेल्या आठवड्याभरापासून हे लक्षात येते बऱ्याच जणांचं की एंट्री बरोबर घेत आहेत परंतु त्या पद्धतीचं प्रीमियम वाढत नाही आहे, किंवा ॲट the मनी घ्यायचे आहेत किंवा थोडेफार आउट ऑफ the मनी घ्यायचे आहेत तर प्रीमियम खूप जास्त आहेत, तर ते ॲडजस्टमेंट होत नाही. आणि खूपच दूरचा घेतला प्रीमियम दीडशे पावणे दोनशेमध्ये मिळतो आहे, परंतु त्याच्यामध्ये जे प्रीमियम आहे त्यामध्ये इन्क्रीज होत नाही आहे ज्या पद्धतीने बँक Niftyमध्ये मुवमेंट होती. हे समजायला तुम्हाला अजून एक दोन तीन एक्सपायरी जातील आणि मग एक लक्षात येईल प्रॉपरली की कशा पद्धतीने किंवा किती आउट ऑफ the मनी किंवा at the money in the money तुम्ही कशासाठी बनलेला आहात किंवा तुम्हाला कोणतं सुटेबल आहे त्या पद्धतीने तुम्ही ते स्ट्राईक प्राईस सिलेक्ट करू शकता. बरं, याच्याविषयी जर काही सेपरेट माहिती हवी असेल की बँक Niftyविषयी तर तसं कमेंटमध्ये कळवा, आपण नक्कीच त्याच्याविषयी काही माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न करू. जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र अँड कीप ट्रेडिंग.